Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण प्रकल्पातील गणोरे शासकीय आश्रम शाळेत इयत्ता दुसरी शिकत असलेला विद्यार्थी जयदीप गजानन जोपळे या बालकाचा निमोनिया या आजाराने मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. त्याबाबत सविस्तर असे की 20 ऑगस्ट रोजी त्याची तब्येत बरी नसल्याचे शिक्षकांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी मोकभंगी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी विद्यार्थ्यास नेले, परंतु तेथील डॉक्टरांनी प्रथम उपचार करून त्याला सोडण्यात आले. त्यानंतर शिक्षकांनी पालकांना कॉल करून घरी घेऊन जाण्यास सांगितल्याने पालकांनी बालकाला घरी घेतल्यानंतर 20 ऑगस्टच्या रात्री जयदीपची तब्येत अचानक बिघडल्याने पालकांनी मोठ्या संकटांचा सामना करत जयदीपला कळवण रुग्णालयात आणले. तेथील डॉक्टरांनी तात्काळ नाशिक जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी जाण्यास सांगितले. सरपंच सुखदेव बागुल यांनी रुग्णवाहिकेचा शोध घेतला असता रुग्णवाहिका तात्काळ उपलब्ध होऊ शकली नाही. त्यानंतर डॉक्टर जाधव यांनी 102 ही रुग्णवाहिका उपलब्ध करून दिली खरी, परंतु दिंडोरी नजीक जाताच जयदीपच्या शरीराची हालचाल बंद झाली. जिल्हा रुग्णालयात रुग्णवाहिका पोहोचताच डॉक्टरांनी तपासणी करून जयदीपला मृत घोषित केले आहे. जयदीपचे शवविच्छेदन करून त्याला निमोनिया झाल्याचा अहवाल डॉक्टरांनी दिला आहे. या घटनेनंतर जयदीपच्या कुटुंबियांनी व ग्रामस्थांनी शाळा प्रशासनावर हलगर्जीपणा केल्याचा आरोप करत संताप व्यक्त केला आहे. पालकांनी सांगितले की गणोरे आश्रमशाळेवर अधीक्षक रीतसर सुट्टी न घेता गायब होतात, मुख्याध्यापक वेळेवर राहत नाही, मुलांची तब्येत सिरियस असताना देखील शाळा प्रशासनाने कळवण उपजिल्हा रुग्णालयात दाखल न करता पालकांच्या स्वाधीन करून घरी घेऊन जा असे का सांगितले? जयदीपच्या मृत्यूला जबाबदार कोण असा संतप्त सवाल उपस्थित होत आहे. वरील सर्व घटनाक्रम पालकांच्या म्हणण्यानुसार मांडण्यात आला आहे. दिनांक 22 ऑगस्ट रोजी सरपंच सुखदेव बागुल यांच्यासह पालकांनी कळवण येथील प्रशासकीय कार्यालय गाठत या घटनेची सखोल चौकशी करून शाळा प्रशासनावर कडक कारवाई करण्याची मागणी निवेदन देत केली आहे. कारवाई न झाल्यास गावातील सर्व कुटुंबांसह उपोषणास बसण्याचा इशारा देखील सरपंच सुखदेव बागुल यांनी दिला आहे. या घटनेची माहिती मिळताच माजी जिल्हा परिषद अध्यक्षा जयश्री पवार यांनी पालकांची भेट घेऊन तात्काळ चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी प्रशासनाला केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कळवण.
ती अतिशय वाईट घटना घडलेली आहे. जर मुलगा आजारी होता तर यांनी शिक्षकांनी जरी दवाखान्यात घेतला असेल, परंतु त्याची नीट सखोल चौकशी का बरं झाली नाही, त्याच्यावर उपचार का दिले गेले नाही? आणि शेवटच्या क्षणाला शिक्षक लोक त्यांना फोन करून सांगतात की तुम्ही तुमच्या मुलाला बरं नाही, तुम्ही गणोऱ्यात येऊन तुमचा मुलगा घरी घेऊन जा. असं करून त्यांनी दवाखान्यात न घेता त्यांनी डायरेक्ट त्यांच्या पालकाच्या हातात दिलं त्या मुलाला आणि ते घरी घेऊन जात असताना रात्री गाडीची सुविधा अभावी ते कळवणला येऊ शकले नाही, परंतु पहाटे एकाची गाडी मागून ते कळवण येथे घेऊन येत असताना रस्त्यात त्याची तब्येत भरपूर खालावली. कळवण येथे आणलं त्यावेळेस अशी वाईट परिस्थिती झाली की जे काही आरोग्य सुविधा होती त्यावेळेस जाधव सरांनी खूप प्रयत्न केले, परंतु त्यांचं म्हणणं असं आलं की तात्काळ यांना नाशिकला हलवण्यात यावे, कारण की त्याची इथल्या सारखी तब्येत नाही, इथं होण्यासारखी तब्येत नाही. तर आम्ही जे काही 108 ॲम्ब्युलन्स आहे त्याला चौकशी केली. चौकशी केली असता पूर्ण कळवण तालुक्यामध्ये एकही ॲम्ब्युलन्स उपलब्ध नाही, सर्व नादुरुस्त आहेत. आणि एवढा मोठा तालुका आदिवासी भाग असताना सुद्धा जे काही या ठिकाणी हे अवस्था आहे, खूप अतिशय वाईट गोष्ट आहे की आम्हाला कळवण तालुक्यामध्ये ॲम्ब्युलन्स 108 उपलब्ध झाली नाही. त्या ठिकाणी 102ची ॲम्ब्युलन्सची व्यवस्था आम्हाला करून देण्यात आली. त्या 102मध्ये आम्ही आमचा पेशंट घेऊन जात असताना दिंडोरी लगत गेलो असताना त्या ठिकाणी आमचा गावातील नातेवाईक तो तिथं मृत्युमुखी पडला आणि तिथून आम्ही नाशिक सिव्हिलला घेऊन जात असताना तिथं मृत्यू घोषित करून त्याचं PM करून PMमध्ये निमोनिया हा आजार असं सांगण्यात आलं. आणि त्यावेळेस आम्ही आमचा जो काही मृतदेह आहे तो घरी येऊन आम्ही त्यांचं अंत्यविधी केली. परंतु आम्हाला याच गोष्टीचा वाईट वाटतंय की अशी घटना परत इकडे घडू नये आणि त्यांना जर त्या मुलाला जर योग्य ती दवाखान्यात जर घेऊन गेले असते तर तो मुलगा खरोखर आज वाचला असता. घरी न पालकांना फोन करता त्यांना परस्पर दवाखान्यात ॲडमिट केलं असता आणि तिथं पालकांना बोलवलं असतं, त्यांच्या ताब्यात दिलं असतं, ती गोष्ट खरी झाली असती. परंतु ही अतिशय वाईट घटना आहे. आणि आज मुख्याध्यापक म्हणतोय की मी कळवलं होतं किंवा काय हे ते पळवाटा काढतोय आणि तिथं साधारण अध्यक्षसुद्धा नव्हता. अध्यक्षसुद्धा बऱ्याच दिवसापासून तिथं हेराफेरी करतोय, येतो जातो येतो जातो, शाळेवर थांबत नाही. त्याच्या विरोधात भरपूर वेळा तक्रार पण केल्या. आज तिथं अध्यक्ष राहिला असता किंवा हेडमास्तर यांनी जे मुख्याध्यापक आहेत त्यांनी शाळा कंट्रोलमध्ये किंवा कडक शिस्त ठेवली असती तर ही घटना आज बघायला मिळाली नसती. तरी मला भागातील सर्वांना एकच म्हणणं आहे की सर्वांनी एकत्र येऊन हे जे काही घटना घडत आहेत त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल. आणि आता आम्ही 2-3 दिवस जर त्याच्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही याच ठिकाणी जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही सगळे कुटुंब इथं उपोषणाला बसू. धन्यवाद.
कारवाई झाली नाही तर आम्ही सर्व बायको पोरं इथं येऊन उपोषणाला बसू अशी आमची विनंती आहे. त्याच्यामुळं आमच्यावर जी घटना घडली ती अन्यथा दुसऱ्यावर कोणावर घडू नये अशी आमची कळकळीची विनंती आहे. आणि जे कोणी शिक्षक वर्ग असतील ज्यांनी हे केलं आहे त्यांना कडक कारवाई व्हावी अशी आमची सर्वांची विनंती.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.